नमस्कार मित्रांनो, आज बागवाडी मैदानाचे 3 नंबरचे मानकरी मोठा शंभू आणि छोटा शंभू या गाडीचे मालक आहेत अलंकार देवरुखकर. त्यांच्याकडून थोडंफार काहीतरी जाणून घेऊया आपण. आज यांना गुलाल लागला आहे. नमस्कार अलंकार, आज तुला गुलाल लागला या जोडीला, तर काय सांगशील?
काय नाही, बरेच दिवसांनी गुलाल लागला. आजारी बैल होता, एक 6-7 महिने आजारी होता.
हां, ओके.
आता बरेच दिवसांनी गुलाल लागला आहे.
आता एकदम बरा आहे काय?
हो, आत्ता आहे, पहिल्यापेक्षा बरं आहे.
बरा आहे ना?
आत्ता नवीन आणलेलं आहे.
आणि हा आता तुझा देवाबैल नाही आहे, देवाबैल आज का नाही आला?
हो, तो आजारी आहे. देव जरा आजारी आहे, लंगडतो काय.
लंगडतोय.
हा.
ओके, म्हणून हा बैल कितीला मग कुठून घेतलास?
हा आपले दीपक कुर्ले म्हणून आहेत ना, शंभू आणि संग्राम पाटील त्यांच्याकडे.
शंभू आणि संग्रामवाले. कितीला खरेदी आहे?
याची आहे 80-85 आसपास.
80-85. आणि आज पण तुमचा बैल बसला आणि नंबर केला आहे, तर शंभू बैलाबद्दल जरा सांग.
शंभूचं काय खासियत आहे त्याची, बसला की एकदा सुटला की सुटला तोपर्यंत नाही.
बसला की नंबर असतोच. आम्हाला पण वाटलं बैल बसला की नंबर हा आहे, आणि नंबर लागला शेवटी.
हो.
आज टायमिंग सांग किती आला?
टायमिंग आपलं लागलं 18:98.
98. ओके. हा बैल कसा आहे?
हा बैल आत्ता आम्ही पहिला घातलेला होता परवा कामत्यात, तो डावीन देवाच्या जोडीला होता.
कोणाच्या जोडीला होता तो बैल? देवाच्या.
हां, तो डावीन घातलेला होता.
ओके.
पण आज ह्याच्या गळ्यात म्हटलं उजवीन घालून बघूया, पण आज भरपूर साथ दिला.
हां, साथ दिला.
होय.
ओके. आता हे तुझ्याबरोबर एवढे जोडीदार असतात, त्यांच्याबद्दल तू काय सांगशील?
काय नाही, ते कायम असतात बैलांवर, तर प्रेम आहे त्याच्यावर.
ओके दादा, तुम्ही जरा सांगा, तुमचं नाव?
संकेत
अंकित संकेत फेपडे.
संकेत पेपडे.
तुम्ही सांगा बैलांची काळजी कशी घेता?
बैलांची आम्ही दररोज चालवणं असतं सकाळ संध्याकाळी.
हां, ओके.
आंबवण असतं त्यांना.
हां, बैल पाळायला कशी आहेत दोन्ही?
हा पहिल्यांदाच घेतला होता शंभूच्या गळ्यात.
पहिल्यांदाच घातलेला आहे तो बघ पहिल्यांदा म्हणजे शंभू वेगाचा बादशाह आहे,
तो आधी
हां,
तसं म्हटलं तर शंभू वेगाचा बादशाह आणि नवीन आहे.
ओके. हां,
आणि म्हटलं की शंभूच्या गळ्यात घालू, काय करतो बघायचं.
ओके.
त्यातनंच आज बैलाचं शिंग अडकलं,
एवढं त्यातनं
हां,
बैलाचं शिंग अडकलं सुट्टीला, त्यामुळं गाडी पाठी बैलाची.
त्याच्यामुळे गाडी जरा मागे
Okay okay. आज
गप गप गप, काय नाही करत आहे गप.
आतल्या बाजूला कोणता होता तो बैल?
आतल्या बाजूला शंभू
शंभू होता. आणि बाहेरच्या बाजूला शंभू.
शंभू
असं का तुम्ही ठरवलं त्याला आतल्या बाजूला टाकायचा नाही?
नाही, तो आतमध्ये एकदा बसला ना की काय विषय नाही, कारण का तिथं सुट्टीचा जो वेग आहे तो सहसा कोणाला सहन होत नाही.
हां हां,
तो फक्त मोठा देवाच सहन करू शकतो.
ओके ओके ओके. मग आता ही पुढं तुम्ही जोडी ठेवणार आहेत की राहणार?
राहणार
आज यांचा पहिलाच गुलाल आहे.
होय, पाहिजे.
आधी मैदानाला गेली होती का ही जोडी?
मैदानाला मोठा देवा होता
हा गेला होता मोठ्या
हां,
आणि शंभू.
देवानी, छोटे शंभू होता.
छोटा शंभू. ओके.
त्यामुळं देवाच्या पायाला लागल्यामुळं, दुखापत झाल्यामुळं देवान म्हणजे हा पण गेला.
आज हे मैदान ते पण कसं म्हणजे नक्की नव्हतं, असंच आपण म्हणतात ना की नेव्या नेव्या असंच, तिथं मग गाडी जुळली.
हां, तू या क्षेत्रात भरपूर वर्ष आहेस, तुला कसं वाटतं?
काय नाही, आजारात न उठला एवढा बोलतोय, बस झालं, समाधान झालं. अजून काय.
तू जॅकी का नाही झालास?
जॅकी कसं आहे बघ, आत्ता जॅकीला पैसे दिलेले परवडतात, कारण का आत्ता त्यांची काळजी कोण घेणार?
हां,
आता माझे वडील आहेत किंवा तिचे वडील आहेत.
ओके ओके Okay okay.
आता समजा आमच्या पोरांमधला कोण एखादा त्या दुखापत झाली किंवा काय झालं तर त्यांना पाठीमागं बैलांचं सवय हे कोण करणार?
हां हां, Okay okay. आज दादा नाही आलाय, का नाही आला दादा?
दादा कामावर असते.
दादा कामाला असतो, सध्या दिसत नाही जास्त.
नाही नाही, कामावर.
ओके. आज जॅकी कोण होता पळवायला?
आज छोट्याच्या हातात जरा गाड्या जास्त होत्या म्हणून वियांग होता.
ओके, वियांग होता.
हो,
आधी शंभू छोट्या जाधवकडं होता गेल्या वर्षी.
छोटं. गेल्या वर्षी आपल्याकडं ड्रायव्हर होता काजा.
हां, मग यावर्षी चेंज का झाला?
यावर्षी म्हणजे त्याला पण आता गणपतीचा सीझन आहे, त्याच्यामुळे त्याला पण वेळ नाही भेटत आणि एवढ्या लांब आपण बोलवणार आणि परत त्याला परत तेवढा त्रास पडतो, परत त्याला तिकडे परत जायचं असतं, त्याच्यामुळे आपल्याच गावात.
ओके, म्हणून. हां, ओके ओके. शंभूचे यावर्षी किती गुलाल झालेत?
शंभू आत्ता नाही म्हटलं तरी पहिल्यांदाच काढलेला आहे.
पहिल्यांदाच.
हां, म्हणजे त्याला असं घाबरे घाबरे काढत, ही तिसरी वेळ, ते तीन गुलाल झाले, तीन गुलाल झाले.
हां, आणि देवाला लागले?
देवाचे देवा शंभूचे तीन.
देवाला दोन, दोन दोन झाले, आज ते दोन, आजचं तिसरा.
देवा शंभूचे आजचा तिसरा.
मैदान झाली 5.
मैदान झाली 5. यावर्षी कमी मैदान पळवत आहे.
नाही, जरा आजारी होतो त्याच्यामुळे जरा भीती वाटते.
ओके ओके, ठीक आहे. बैलांची नीट काळजी घ्या.
हो,
आज तुम्हाला नंबर भेटल्याबद्दल तुमच्या सर्वांचे अभिनंदन.
thank you.
धन्यवाद.